मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा हा चॅनल. ब्रायन ट्रेसीचं जे सबबी सांगणे टाळा किंवा स्वयंशिस्तीचे महत्त्व हे पुस्तक आपण यामध्ये या सिरीजमध्ये बघत आहोत. आज आपला हा म्हणजे आज आपण जो चॅप्टर बघणार आहोत तो म्हणजे स्वयंशिस्त आणि उद्दिष्ट. तुम्ही मागच्या सगळ्या व्हिडिओजला जो रिस्पॉन्स दिला आहे त्याबद्दल प्रथमतः तुमचे आभार. काही जणांचे मला फोन पण येत आहेत आणि त्यामधून मला क्युरिओसिटी दिसते आणि इम्प्लिमेंटेशन पण दिसतं. मित्रांनो, लाईफ कॅटलिस्ट ही कंपनीच कमिटेड आहे प्रत्येक उद्योजक, व्यापारी आणि त्यांचे कुटुंबीय हे यशस्वी झाले पाहिजे. त्यामुळे ह्या व्हिडिओजद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न यासाठीच करत आहोत की तुम्हाला या पुस्तकांमधून, आमच्या ट्रेनिंग्समधून आम्ही जे काय मिळवलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि ही आमची सामाजिक बांधिलकी पण आहे. मित्रांनो, ब्रायन ट्रेसीचं हे पुस्तक प्रत्येकाने वाचलं पाहिजे, प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आज आपण बघूया स्वयंशिस्त आणि उद्दिष्ट. ब्रायन ट्रेसीने एक छान वाक्य उद्धृत केलं आहे सुरुवातीलाच, उद्दिष्ट आणि पूर्ती याच्यामधला पूल म्हणजे शिस्त. म्हणजे एखादी गोष्ट ठरवणे आणि ती जर कंप्लीट करायची असेल तर तुम्हाला मध्ये काय लागणार आहे तर डिसिप्लिन लागणार, कारण ते करण्यासाठी जो काय मधला दुवा आहे तो डिसिप्लिन. स्वतःसाठी स्पष्ट उद्दिष्ट निश्चित करणं आणि मग ती गाठण्यासाठी प्रत्येक दिवशी प्रयत्न करणं, यासाठी स्वतःला शिस्त लावणं, तुमची क्षमता दुसऱ्या कोणत्याही घटकापेक्षा तुम्हाला यशाची अधिक खात्री द्यायला उपयोगी पडते. म्हणजे आपल्याला एक तर आपले ध्येय ठरले पाहिजे, उद्दिष्ट ठरले पाहिजे, मला काय करायचं आहे आणि ते करेपर्यंत मी काय डिसिप्लिनमध्ये असलं पाहिजे तरच ते होऊ शकेल मित्रांनो. Otherwise it is not possible. तुम्ही कुठे चाललात हे जर तुम्हाला माहीत नसेल तर कोणताही रस्ता तुम्हाला तिथे घेऊन जाईल, बरोबर आहे ना? म्हणजे मी माझ्या ट्रेनिंग्समध्ये जे नेहमी लोकांना सांगतो की तुम्ही best of the best bag घेतली, त्यामध्ये चांगल्यात चांगले कपडे भरले, चांगली इम्पेकेबल बॅग भरून काढली आणि तुम्हाला हेच माहीत नाही कुठे जायचं, तर तुम्ही एवढं सगळं प्रिपरेशन करून सुद्धा तिथे जाऊ शकणार नाही जिथे जायचं आहे किंवा त्या पद्धतीने जाऊ शकणार. ॲक्सिडेंटली तुम्ही पोचून जाल, पण मग तुमचा कोलंबस होऊन जाईल, आयुष्यभर तुम्हाला शोध लावण्यातच वेळ घालवावा लागेल. तर यामध्ये ब्रायन ट्रेसीने एक स्टॅटिस्टिक्स पण आपल्यासमोर दिलं आहे. तो म्हणतो की जगातले फक्त 3% लोक सक्सेसफुल आहेत, कारण त्यांना त्यांची उद्दिष्ट क्लिअर आहेत. 97% लोकांनी मिळवलेलं एकत्र यश, एकत्रितपणे जे यश मिळवलं आहे त्यापेक्षाही हे 3% लोक यशस्वी आहेत. कारण एकच आहे, कारण ही लोक एका विशिष्ट प्रकारे काम करतात.
त्यांनी एक स्टॅटिस्टिक्स दिले की 2006 साली USA today मासिकात एक अभ्यासपूर्ण अहवाल आला आणि त्या अहवालानुसार त्यांनी असं पाहिलं की त्यांनी दोन प्रकारचे लोकांमध्ये विभागणी केली. एक, जे लोक ज्यांनी संकल्प केले आणि लिहून काढले, एकाने लिहून नाही काढले. तर त्यांना आश्चर्यकारकरित्या एक स्टॅटिस्टिक्स आढळलं की ज्या लोकांनी संकल्प केले आणि ते लिहून काढले त्या लोकांचं यशाचं प्रमाण हे अधिक होतं. कारण पण त्यांना एक गंमत पण आढळली की फक्त 4% लोकांनी हे यश संकल्प लिहिले, म्हणजे संकल्प केले आणि लिहून काढले. मित्रांनो, आपण हे बघायला हवं की आपण कॅज्युअली खूप संकल्प करत असतो. म्हणजे कीप ऑन सेईंग की उद्यापासून मी हे करेल, या वर्षात मला हे अचीव करायचं आहे, मला माझ्या फायनान्शियल लाईफमध्ये हा बदल घडवायचा आहे, माझं हेल्थमध्ये हा बदल घडवायचा आहे, मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. आपण सहज म्हणत असतो, पण we don't right. आपण लिहित नाही. लिहिण्याचं महत्त्व खूप आहे मित्रांनो. आणि आजच्या या इलेक्ट्रॉनिक्सच्या जमान्यामध्ये लिहिणं हे फार कमी होत चाललेलं आहे. आपण लिहिण्याचा म्हणजे लिहिण्यापासून वंचित होत चाललेलो आहोत हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला तुमची ध्येय, उद्दिष्ट लिहून काढायची सवय लावून घ्या. त्यामुळे काय होतं की माइंड, ब्रेन, तुमची बॉडी हे सगळ्याचं कॉर्डिनेशन व्हायला सुरुवात होते. याला ऑल्टरनेट मेथडॉलॉजी आलेली आहे, पण लिहिण्याची पण सवय हळूहळू तुम्ही लावून घ्या. लिहिण्याची शिस्त लावून घ्या. लेखक असं म्हणतो की गेल्या 25 वर्षात लाखो लोकांसोबत काम करण्याच्या माझ्या अनुभवानुसार आपलं उद्दिष्ट लिहून काढण्याचं शिस्तबद्ध काम, ते गाठण्यासाठी योजना करणं, मग त्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक दिवशी काम करणं, यामुळे तुमची उद्दिष्ट पूर्ती होण्याची शक्यता 1000 पटीने वाढते. This is very interesting की तुम्ही एखादं उद्दिष्ट ठरवा, ते लिहून काढा आणि त्यानुसार तुम्ही कामं करायला लागा, कारण ते एक्झिस्टन्समध्ये राहतं. याचा अर्थ असं नव्हे की तुम्ही फक्त उद्दिष्ट लिहून काढल्याने यश मिळेल याची खात्री आहे, पण त्याची 10% तरी तुमचं यश मिळवण्याची शक्यता वाढते. कागदाला लेखणीचा स्पर्श करायला किंवा कोणताही खर्च किंवा मग सिंपल आहे ना, आपल्याला लिहायला काही फार मेहनत लागते का? लिहिण्याकरता काही रिस्क आहे का? नाही आहे. तुम्हाला तुमच्या अक्षराविषयी प्रॉब्लेम असेल तर असू द्या, काय फरक पडतो? आपण अक्षरासाठी हे करतच नाही आहोत, आपलं उद्दिष्टच अक्षर नाही आहे हे लक्षात घ्या. ते असेल तर त्याची प्रॅक्टिस करा. आणि ब्रायन ट्रेसींच्या अनुभवानुसार ते म्हणतात फक्त 3% लोकांकडे लिहिलेली उद्दिष्ट असतात, बाकीच्यांची सगळी डोक्यात असतात. किंवा त्यांचं पुढचा जो चॅप्टर आहे तो मला खूप आवडला, यश विरुद्ध अपयशाची यंत्रणा. प्रत्येकाच्या मेंदूमध्ये एक यश आणि अपयशाची यंत्रणा असते. अपयशाची यंत्रणा म्हणजे काय? कमीत कमी त्रासाचा मार्ग, मला जास्त कष्ट नाही पडले पाहिजे, सहजपणे मला कुठली गोष्ट अचीव झाली पाहिजे, किंवा मला बरं वाटलं पाहिजे अशा गोष्टीच मी करेन, किंवा मी इनडिसिप्लिन असलो तरी चालेल, मला मनासारखं जगता आलं तर मला ते मिळालं पाहिजे. पण हे सगळं जे काय आहे हे गुण कुठे घेऊन जातात तुम्हाला? अपयशाकडे घेऊन जातात. तुम्हाला शिस्त जर नसेल तर हे सगळे अपयशाकडे जाण्याचा मार्ग आहे. मग जर तुम्हाला यशाकडे जायचं असेल तर, उद्दिष्टपूर्तीकडे जायचं असेल तर काय करावं लागेल? तुमच्या आयुष्याचा ताबा घ्या. Control your life. लाईफच्या कंट्रोलमध्ये जाऊ नका. तुम्हाला ठरवावं लागेल की मला हे कसं करायचं. फॉर एक्झाम्पल, मला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायचं आहे. बऱ्याचशा लोकांचं हे गोल असतं, I want to be financial free. Okay, कसं जाणार माहीत नाही, राईट? पण गरज पण नाही आहे ना. एक गंमत लक्षात घ्या, तुम्हाला या क्षणी सगळं माहिती असणं गरजेचं नाही आहे. राईट ब्रदर्सनी ज्यावेळेस ठरवलं होतं की विमानाचा शोध लावायचा, त्यांना थोडंच माहिती होतं कुठल्या पद्धतीने विमानाचा शोध लावायचा. त्यांनी ठरवलं, काम सुरू केलं. आज विमानाचं स्वरूप आपल्यासमोर आहे. थॉमस अल्वा एडिसननी ठरवलं की मी बल्ब बनवणार. त्याला थोडंच माहिती होतं हे बल्ब कसा बनवायचा. बल्ब बनला. अलेक्झांडर ग्रॅम बेलने ठरवलं की टेलिफोनसारखा एखादी एक इन्स्ट्रुमेंट शोधून काढायचा, तो शोधला. त्याला सुरुवातीला थोडाच टेलिफोन दिसला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या रोहिडेश्वराला शपथ घेतली त्यावेळेस संपूर्ण हिंदवी स्वराज्य ठरवलं. त्यांना थोडंच माहिती होतं कुठल्या पद्धतीने होणार, पण त्यांनी ती शपथ घेतली होती. तर तुम्ही पहिले उद्दिष्ट ठरवा, कसं व्हायचं हे नंतर आपण सोडून देऊया, त्याच्याकडे आपण बघायची गरज नाही. हां, त्यासाठी या ब्रायन ट्रेसींनी एक 7 पायऱ्या सांगितल्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. 7 steps towards achieving your, तुम्ही जे उद्दिष्ट जे आहे ते अचीव करण्यासाठी. सो ते काय करावं लागेल, तर पहिली गोष्ट तुम्हाला काय पाहिजे आहे, फर्स्ट तुम्हाला काय पाहिजे आहे ते निश्चित ठरवा, नेमकेपणाने ठरवा. तुम्ही ॲमेझॉनवर जर ऑर्डर देत असाल तर ती ऑर्डर कशी देता? त्यामध्ये से फॉर एक्झाम्पल तुम्ही शूजची ऑर्डर देताय तर तुम्हाला स्पोर्ट्स शूज पाहिजे की फॉर्मल पाहिजे, कुठला कलर पाहिजे, साईज काय, किंमत काय पाहिजे. You decide everything. की ॲमेझॉनला तुम्ही अशी एक ऑर्डर देता, कुठलाच एखादा मला शूज पाठवून दे, कोणत्याही कलरचा चालेल, you know what I want. No, तुम्हाला स्पेसिफिकली लिहावं लागेल तुम्हाला नेमकं कोणतं उद्दिष्ट गाठायचं आहे. डिटेल्समध्ये लिहावं लागेल, प्रत्येक गोष्ट त्याच्या डिटेलमध्ये जावं लागेल, तरच ते अचीव होण्याची शक्यता आहे. इवन आपण साधं एखाद्या हॉटेलमध्ये गेलो तर वडा सांबार जरी खायचा असेल तरी आपण सांगतो वडा सांबार घेऊन या. मग तो पण प्रश्न विचारतो, साहब डीप करके लेके आओ या अलग सांबार अलग लेके आओ. मग तुम्ही त्याला सांगता डीप करके लेके आओ, मग तो ते सांबार डीप करून घेऊन येतो. त्याला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे. सो तुम्ही एक लक्षात घ्या, तुमचं उद्दिष्ट काय आहे हे तुम्हाला पहिले नेमकेपणाने लिहून काढायचं आहे. सेकंड स्टेप, ते तुम्हाला लिहून काढायचं आहे. डोक्यात अगोदर क्लिअर करायचं आणि नंतर ते लिहून काढा. थर्ड थिंग is, त्यासाठीचं एक टाईमलाईन डिसाईड करा. टाईमलाईन यासाठी डिसाईड करा की मेंदूला टाईमलाईन एकदा मिळाली की आपल्याला त्यामध्ये त्याच्या आतमध्ये काम करायची सवय. एक लक्षात घ्या, मी नेहमी उदाहरण देतो, एकच प्रोजेक्ट आहे जो तुम्हाला आजूबाजूला कधीच फेल होताना दिसणार नाही किंवा 99.99% सक्सेस आहे, ते म्हणजे लग्न. लग्न ठरल्या दिवशीच होतं, ठरवलेल्या वेळीच होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये कुठलंही विघ्न बाधा जरी आलं तरी ते होतं. का बरं? कारण सगळ्यात अगोदर त्याची डेट काढतात, उलटं कॅल्क्युलेशन करत येतात, तो प्रोजेक्ट कधीच फेल होत नाही. आपण अगोदर काय करतो, आपण प्रोजेक्ट ठरवतो आणि जसं जमेल तसं पुढे जात राहतो. लग्न जर या पद्धतीने केलं तर कधी होईल विचार करा. त्यामुळे तुम्ही पहिले टाईमलाईन ठरवा, डेट ठरवा की एवढ्या काळामध्ये मला हे अचीव करायचं आहे. थर्ड, आता याच्यामध्ये एक फार चांगलं वाक्य आहे, ब्रायन ट्रेसीने एक वाक्य लिहिलंय की उद्दिष्ट कधीच अवास्तवी नसतात, कालमर्यादा अवास्तवी असतात. आपल्याला असं वाटतं एक दिवसात होईल, 2 दिवसात, नो नो, तुम्ही एक त्याला रिझनेबल कालमर्यादा ठरवून द्या आणि तेवढ्या वेळात तुम्हाला ते अचीव करायचं आहे. नंतरचं जी फोर्थ थिंग जी आहे की हे उद्दिष्ट गाठण्याकरता तुम्हाला जे जे काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टीची एक यादी बनवा. काय काय करावं लागेल की मला 1 2 3 4 5 सवयी लावून घ्याव्या लागतील. से फॉर एक्झाम्पल, बाह्य आणि अंतर्गत अडचणी अडथळे तुम्हाला जे पार करावे लागतील ते तुम्हाला लिहून काढायला लागेल. फायनान्स उभा करायचं तर फायनान्स करावं लागेल. तुम्हाला तुमच्या हेल्थमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल ती करावं लागेल. टाईमलाईन लिहायचं. तुम्ही जर तुमच्या टाईमच्या बाबतीमध्ये कॅज्युअल असाल तर डिसिप्लिन इन टाईम वगैरे वगैरे सगळं लिहून काढावं लागेल. अडथळे. त्यानंतर तुम्हाला नॉलेज आणि स्किल सेट काय मिळवावं लागेल ते पण लिहून काढावं लागेल. मग त्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील. त्यानंतर काही लोकांचं सहकार्य लागत असेल तर त्या लोकांची पण यादी बनवावी लागेल की या या लोकांना मला भेटावं लागेल, मेंटॉरिंग घ्यावं लागेल, या लोकांचा सपोर्ट घ्यावा लागेल, हे सगळं लिहून काढावं लागेल. आणि जे जे काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टीची लिस्ट बनवून कृती लिहून काढा त्यासमोर. सो यात पहिली गोष्ट काय करायची आहे, तुम्हाला काय काय अडचणी आणि अडथळे येणार याची लिस्ट बनवायची. त्यानंतर नॉलेज आणि स्किल काय लागणार त्याची लिस्ट बनवायची आहे. ज्या ज्या लोकांचं सहकार्य त्यांची नावं लिहायची आणि ज्या ज्या लोकांसोबत जी तुम्ही सहकार्य घेणार आहात त्या यादीला तुम्ही जोड देऊन त्याच्यासमोर कृती लिहून काढणार आहात.
आता पायरी नंबर 6 काय? तुमच्या योजनेवर त्वरित कृती करा. ना you have to take first step. जर तुम्हाला जिंकायचं असेल तर कधी ना कधीतरी पहिली स्टेप घ्यावं लागेल. तो आज करे सो अभी करे हे म्हणतात ना, ते आत्ताच करावं लागेल. मी आत्ता करा, ठरवा मी आत्ता काय करेन, मग मी आत्ता जे करेन ते मला त्या ध्येयाकडे घेऊन जाणार आहे. तुम्ही एखाद्या 100 किलोमीटर असलेल्या गावाला जेव्हा जाता त्यावेळेस ते गाव दिसत नाही तुम्हाला, तुमचा 100 मीटरचा रस्ताच दिसत असतो, पण तो 100-100 मीटरचा जो रस्ता दिसत असतो तो तुम्हाला त्या गावापर्यंत पोहोचवतो. तर तुम्हाला आत्ताची कृती करायची आहे फक्त. पहिलं पाऊल उचला. आणि पायरी नंबर 7, तुमच्या पहिल्या प्रमुख उद्दिष्टाकडे तुम्हाला पुढे नेईल असं काहीतरी प्रत्येक दिवशी करा. Do it daily. काही ना काहीतरी रोज करा त्यासाठी. एकदा ते रोज करण्याची सवय झाली तर मग ती तुमची सवय होऊन जाईल आणि तुम्हाला त्यात रिझल्ट्स मिळणारच. एक लक्षात घ्या, लहानपणी आपल्याला दात ब्रश करायला सुद्धा आईला शिकवायला मेहनत घ्यावी लागलेली, पण तिने ते इतक्या वेळा शिकवलं आणि आपण इतक्या वेळा शिकलो की आता सकाळी उठल्यानंतर पहिली गोष्ट आपण जी करतो ती म्हणजे ब्रश करणे. आज त्याच्यासाठी काही रेझिस्टन्स उरलाय का? किंवा रेझिस्टन्स असला तरी तुम्ही ते टाळता का? का बरं? कारण ती आता एक सवय झालेली. It has become part of our life. आपण आपसुकपणे दात ब्रश करण्याकडे वळतो, ब्रश करतो. कितीही घाईत असो, कितीही रशमध्ये असलो तरी ती कृती आपण कधीही टाळत नाही. बरं, त्यासाठी लागणारी कुठली स्टेप आपण कमी जास्त करत नाही. इतक्या लेवलला ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्या हॅबिटचा पार्ट होते त्यावेळेस ती करण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागत नाही. लहान मूल ब्रश करण्याकरता रेझिस्टन्स दाखवत असतं, पण मोठेपणी त्याचा रेझिस्टन्स संपून जातो. का बरं? कारण ती सवय झालेली. It has, तो जसं मी म्हणालो, तो एक एनर्जीमधला फ्लो झालेला आहे. तसंच हे सगळं झालं पाहिजे. Doing it daily, doing it daily, doing it daily, doing it daily. तुम्हाला ते मी काम करतोय असं वाटलंच नाही पाहिजे. म्हणजे एखादा गायक जसा रियाज करत असतो, तो रियाज करताना मेहनत करतोय असं त्याला वाटत नाही, म्हणून त्याचं गाणं अधिकाधिक फुलत जातं. किंवा एखादा प्लेयर ज्यावेळेस मैदानावर जाऊन घाम गाळत असतो त्यावेळेस तो खेळत असतो, तो काम नसतो करत. प्रॉब्लेम आहे की आपण काम करत असतो म्हणून आपल्याला प्रॉब्लेममध्ये आपण खेळत नाही. So we are not playing with what we are doing. मी हे व्हिडिओज तासन तास रेकॉर्ड करत असतो, कधी रात्री जागतो, कधी पुस्तक वाचत असतो. माझ्या प्रचंड पुस्तकं वाचण्याची यासाठी मी तयारी ठेवत असतो. का बरं? मी हे खेळतोय, I am not doing something. So त्यामुळे एक लक्षात घ्या, तुम्ही तुमचं काम जे आहे ना, make it a game for you. ते इतकं सवयीचं बनवा की तुम्हाला ते करत असताना you should generate energy rather than losing energy. तुम्हाला मजा आली पाहिजे हे करत असताना. मग बघा तुम्हाला रिझल्ट्स पण मिळणार आहेत, आनंद पण मिळणार आहे आणि तुम्ही दररोज एका नवीन लेवलला जाल. So do it daily, do it daily, do it daily.
तुम्ही उद्दिष्ट कशी साध्य करणार आहात याची त्या क्षणाला काळजी करू नका. आत्ता तुम्ही काळजी करू नका की मी विमान कसं बनवणार आहे. विमान बनवण्याचा निर्णय घ्या आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीचे प्रयत्न चालू करा. तुम्ही फक्त लिहून काढा जे करायचं ते आणि विचार करायला लागा कसं करता येईल. राईट ब्रदर्सनी पण तेच केलं ना, अंगाला त्यांनी कपडे बांधून लोकांना वरून उड्या मारायला लावल्या, पंखा टाईप केलं, मग त्यांना लक्षात आलं या प्रकारचं काहीतरी करावं लागेल, पक्ष्यांचा अभ्यास केला, काही ना काहीतरी करावं लागलं असेल, तुम्हालाही करावं लागेल. सो उद्दिष्ट साधण्यासाठी हे करा. मग आता काय करा, तुम्ही जे असंख्य उद्दिष्ट लिहून ठेवले त्यातलं एक उद्दिष्ट निवडा, एक गोल निवडा आणि ते कसं साध्य करायचं याच्याविषयी सकारात्मकरित्या विचार करायला लागा. योजना बनवा, त्यासाठी प्लान बनवा. सी, विदाऊट प्लान काही करू नका, मेक अ प्लान. आता हे सगळं झाल्यानंतर उरतं प्लॅनिंग आणि काहीतरी ॲक्शन घ्या त्यावर. Do it daily, काही ना काहीतरी ॲक्शन घ्या. Don't sit idle and म्हणा नाही नाही मला थोडंसं अजून सुचलंच नाही आहे, योग्य मार्ग सापडलेला नाही आहे. योग्य अयोग्य याचा विचार करण्याची गरज नाही. Do it. तुम्ही काही ना काहीतरी ॲक्शन्स घेत राहा आणि ज्यावेळेस तुम्ही सुरुवात कराल त्यावेळेस तुमच्या कल्पनाशक्तीचा विकास पण व्हायला लागेल. तुम्ही त्यावर विचार पण करायला लागा की हे कसं साध्य होणार आहे. विचार ही कारणं आणि परिस्थितीचा परिणाम आहे. तुमचे विचार तुमच्या आयुष्यातील परिस्थिती निर्माण करतात. तुम्ही ज्यावेळेस तुमचे विचार बदलता त्यावेळेस तुमचं तुम्ही आयुष्य बदलता. तुमचं बाह्य जग हे तुमच्या अंतर्गत जगाचं एक आरशात दिसणारं प्रतिबिंब होतं. सो तुम्ही ज्या गोष्टीचा जास्तीत जास्त वेळ विचार करता तसं तुम्ही होता. सो एखादं उद्दिष्ट डोक्यात घेतलं आणि त्याचा सतत विचार सुरू केला तर ती तुमच्या आयुष्याचा पार्ट होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे तुम्ही या स्वतःच्या या फेजमध्ये राहा मित्रांनो. सो आज मी तुम्हाला एक टास्क देतोय, तुमची 10 उद्दिष्ट लिहून काढा, मला काय काय अचीव करायचं. या सगळ्या 7 फेजमधून त्यापैकी एकावर काम करा आणि दररोज सकाळी उठल्यानंतर या 10च्या 10 उद्दिष्टांवर विचार करायला लागा, हे कसं अचीव करायचं, काय करावं लागेल. 5च मिनिटं बसा याच्यासाठी, 5च मिनिट. आणि दररोज स्वतःला प्रश्न विचारा, काय करायचं. आपण राजकारणावर चर्चा करण्यात तासन तास घालवतो ना. भारत पाकिस्तान मॅच झाली त्याच्यावर आपण चर्चा करण्यात 10-15 मिनिटं घालवूच ना. तुम्ही शेजारी एखादा JCBवाला जर काही काम करत असेल तर त्याच्याकडे बघण्यात 5 मिनिटं घालवत असेल तर त्यापेक्षा त्यासोबतच 5 मिनिटं यासाठी घालवा. स्वतःची 10 उद्दिष्ट आणि त्यावर विचार, मी कसे अचीव करणार, आज काय करणार त्यासाठी, यासाठी काय आवश्यक आहे, माझ्यात काय बदल होण्याची आवश्यक आहे, कोणाला जाऊन भेटू, कोणाची मदत घेऊ, मला नेमकं त्यासाठी काय काय मॅनेज करावं लागेल. मग तुम्हाला लक्षात येईल हे अचीव होणार. सो आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळींना फॉरवर्ड करायला विसरू नका. आपण परत भेटूया एका नव्या व्हिडिओसह. नमस्कार.